तुम्ही शुद्धीवर आला नसता ना तर
तर?
तर
ठरलं तर मग या सिरियलमध्ये आता मोठा ट्विस्ट येणार आहे. तर नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सायली ही शुद्धीवर आलेली असते. आता अर्जुन ही आपल्या प्रेमाची कबुली सायलीला देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की अर्जुन हा सायलीवरती चिडतो, पण ते चिडणं म्हणजे प्रेमाचं असतं. तो तिला जेवण भरवत असतो आणि म्हणतो, मिस सायली, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही बेशुद्ध असल्यापासून मी काहीच खाल्लं नाही. आणि तो नंतर म्हणतो, मी ना आता तुमच्याशी बोलणारच नाही. मला किती टेन्शन आलं होतं तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही शुद्धीवर आला नसता तर. आणि तो बोलता बोलता गप्प होतो. मग सायली म्हणते तर. तेव्हा अर्जुनला बोलायचं तर खूप काही असतं, पण त्यांच्या तोंडातून शब्दच निघत नाही. पण आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये अर्जुन आपली प्रेमाची कबुली देताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.